नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश, त्यांच्या सर्व मागण्या मान्य, मराठा समाजाला आरक्षण मिळालं अशा पद्धतीच्या बातम्या आपण ऐकल्यात. पण काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. काय आहेत ते प्रश्न बघूया. तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल, तुम्हाला ही पूर्ण माहिती घ्यायची असेल तर निखिल वागळे ऑफिशियल या चॅनलवरती जाऊन आजच्या तारखेत थोड्या वेळापूर्वी अपलोड झालेला हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघू शकता.
मराठा आरक्षण प्रकरणी ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण मिटवलं, ती पद्धत या सरकारमधल्या ज्येष्ठ नेत्यांना मान्य नव्हती. उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीस यांना मान्य नव्हती. अजित पवारही काही बोलत नव्हते. देवेंद्र फडणवीस यांचं असं म्हणणं होतं की शिंदेनी घाई केली, मनोज जरांगे पाटील यांना जी आश्वासनं दिली ती पोकळ होती. या आश्वासनामुळे मराठा आरक्षण मिळतंय असं दिसत नाही, अर्धमुर्ध काहीतरी मिळालं होतं. त्यामुळे जर लोकांना ही फसवणूक वाटली तर पुन्हा महायुतीचं सरकार अडचणीत येईल अशी भीती फडणवीस आणि त्यांच्या निकटवर्तीयांना वाटत होती. त्यामुळे फडणवीस जेव्हा उपोषण मिटलं, म्हणजे हे सगळं आंदोलन मिटलं नव्या मुंबईमध्ये, तेव्हा तिथे फिरकले सुद्धा नाही. फक्त त्यांनी गिरीश महाजन यांना पाठवलं. आणि एकदा शिंदेंनी मराठा आरक्षणाचा असं असं तडजोड केली आहे असं लक्षात आल्यावर ओबीसी संघटना, ओबीसी नेते, विशेषतः छगन भुजबळ आणि इतर जण खूप चिडले. ते असं म्हणाले की आम्हाला जे आरक्षण मिळालेलं आहे ओबीसी कोट्यातून त्यामध्ये अनेक जाती आहेत, 300हून अधिक जाती आहेत. आता पुन्हा मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट देऊन हे जर आरक्षण तुम्ही देणार असाल तर ते आम्हाला अजिबात चालणार नाही. म्हणजे शिंदे श्रेय घ्यायला जात होते, शिंदेनी घाई केली, शिंदे श्रेय घ्यायला जात होते की नाही नाही आपल्याला हे मिटवलं आहे आणि एकनाथ शिंदेनाच हे श्रेय मिळायला पाहिजे असं परवाच्या त्या सगळ्या कार्यक्रमावरून वाटत होतं. याचं कारण मनोज जरांगे पाटील सुद्धा म्हणे शिंदे साहेब आहेत म्हणून मिळालं वगैरे, पण सगळी फसवाफसवी होती. हे आता उघड झाल्यामुळे शिंदेंच्या सरकारमध्ये, शिंदेंच्या सहकार्यांमध्ये सुद्धा एक असंतोष पसरलेला आहे. हे आपण करायला हवं होतं का? हे आपल्यावर उलटेल का? शिंदेना असं वाटत होतं की मराठा आरक्षण मी दिलं म्हटल्यावर मराठा मतं माझ्याकडे येतील, जी येणार नाहीत, कारण जी पारंपरिक मराठा मतं आहेत ती काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे आहेत, ती तिथेच राहतील, थोडीफार मतं इकडे तिकडे जातील. पण आता शिंदेनी फसवणूक केली आहे असं सर्वत्र आल्यामुळे आणि मनोज जरांगे पाटील यांनी असं जाहीर केलं आहे की 20 फेब्रुवारीपासून ते उपोषणाला बसणार असल्यामुळे पुन्हा एकनाथ शिंदे अडचणीत आले आहेत. आणि हीच त्यांच्या सहकाऱ्यांची तक्रार आहे की मनोज जरांगे पाटील यांना यांना कन्व्हिन्स करणं जर मुख्यमंत्र्यांना जमत नव्हतं तर त्यांनी हे सगळं उपद्व्याप केलाच कशाला? जरांगे पाटील उपोषणाला बसले असते, 8-10 दिवस चाललं असतं, मग काहीतरी करता आलं असतं. पण आता अशी अवस्था झालेली आहे की एका बाजूला शिंदे असं सांगतायत की आम्ही मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य केल्या जरांगे पाटील यांचा, आणि जरांगे पाटील म्हणतायत नाही मी पुन्हा 20 फेब्रुवारीपासून उपोषणाला बसणार आहे, म्हणजे प्रत्यक्षात काही झालेलं नाही. यावरून मोठी नाराजी आहे शिंदे यांच्या सरकारमध्ये, शिंदे यांच्या सहकार्यामध्ये. एका बाजूला भारतीय जनता पक्षसुद्धा शिंदेंनी घाई केली, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे नाराज आहे. भारतीय जनता पक्षाचा मतदार हा प्रामुख्याने उच्चवर्णीय आणि OBC मतदार आहेत, हे लक्षात घ्या. अनेक वेळा आपण हे बोललेलं आहे, भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्रातला फॉर्म्युला हा माधव फॉर्म्युला आहे, माळी, धनगर आणि वंजारी. हे अगदी गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून आहे. तुम्हाला माहिती असेल की तेव्हा वसंतराव भागवत होते, त्यांनी जर काँग्रेसच्या मराठा डॉमिनन्सला, काँग्रेसच्या मराठा प्रभुत्वाला शह द्यायचा असेल तर आपल्याला OBC combination करावं लागेल असं त्यांनी ठरवलं, त्याप्रमाणे केलं. मुंडे त्यांचे नेते होते, प्रमोद महाजन त्यांचा ब्रेन होता, त्यामुळे माधव, माळी, धनगर आणि वंजारी हे वसंतराव भागवतांच्या डोक्यातून आलं आणि ते यशस्वी झालं. हे सगळे माधव जे आहेत, माळी, धनगर, वंजारी, हे भाजपकडे वळले. आजही बहुसंख्य OBC मतदार हा भाजपला मत देतोय. त्यामुळे शिंदे यांनी जे केलं त्याचे परिणाम भाजपच्या मतदारावर सुद्धा झालेले आहेत. OBC नाराज आहेत, OBC नेते नाराज आहेत. OBCमध्ये भुजबळे असे एक नेते आहेत जे मंत्रिमंडळात राहून सुद्धा आवाज उठवत आहेत आणि त्यांनी आता एल्गार यात्रेची घोषणा केलेली आहे. त्यामुळे शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये संजय शिरसाट आणि इतर संजय गायकवाड वगैरे सहकारी आहेत, हे तर इतके संतापले आहेत की ते भुजबळ यांना जाहीरपणे शिव्या घालत आहेत, शिवीगाळ करत आहेत, असभ्य भाषा वापरत आहेत. आणि भुजबळ यांना जर अशा प्रकारे आंदोलन करायचं आहे तर त्यांनी मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा अशी मागणीसुद्धा संजय गायकवाड यांनी केलेली आहे. शिंदे यांचे ते सहकारी एक लक्षात घ्या.
मंडळी, हा व्हिडिओ जो आहे निखिल वागळे यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. निखिल वागळे ओरिजिनल यावरती हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल, तुम्हाला ही पूर्ण माहिती घ्यायची असेल तर निखिल वागळे ऑफिशियल या चॅनलवरती जाऊन आजच्या तारखेत थोड्या वेळापूर्वी अपलोड झालेला हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघू शकता. मराठा आरक्षण आणि आज झालेल्या घडामोडी यावरती निखिल वागळे यांनी सविस्तर वृत्तांकन केलेलं आहे, यावरती त्यांनी सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. सगळे सोयरे या शब्दाचा अर्थ काय? अधिसूचनेमध्ये सगळे सोयरे या शब्दाचा समावेश करण्यासाठी मनोज जरांगे हे आग्रही होत आहे आणि तसं झाल्याने आंदोलनाला यश आल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी 27 जानेवारीला स्पष्ट केलं. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची मागणी करताना मनोज जरांगे पाटील यांच्याकडून नोंदी सापडल्याच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी लावून धरण्यात आली.
त्याचबरोबर प्रामुख्याने जरांगे पाटलांनी आईची जात कुणबी असेल तर आईची जात मुलांना लावण्यात यावी अशी मागणी केली होती. त्यासाठी सगळे सोयरे शब्दाच्या समावेशासाठी जरांगे पाटील आग्रही होते. पण सरकारने काढलेल्या या अधिसूचनेत सजातीय विवाह संस्थांमधून संबंधांमधून तयार होणाऱ्या नातेसंबंधाचाच समावेश सगळे सोयरे यात केला जाणार असल्याचं म्हटलेलं आहे. आता कुणबी आणि बिगर कुणबी यांच्या विवाहाला सजातीय म्हणायचं का? तसं असेल तरच त्यांना त्याचा फायदा मिळू शकणार आहे. त्याचबरोबर या अधिसूचनेनुसार मराठा समाजाला परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे, मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल असं म्हटलं गेलेलं आहे. सरकारने काढलेल्या अधिसूचनेत सगळे सोयरे या प्रवर्गातील या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यांमधील जातीमधील झालेल्या लग्नसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. तर यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल असं म्हटलं गेलेलं आहे. दुसरा मुद्दा, सरकारच्या अधिसूचनेत काय म्हटलंय? सरकारने जी अधिसूचना काढली आहे त्यात नेमकं काय म्हटलेलं आहे हे जाणून घेऊयात. तर कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भावभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत असं अर्जदाराने शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल असं आहे. ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडलेली आहे त्याचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात होतात किंवा सजाती आहे त्याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांना देखील कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावे देणे तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणं हे देखील आवश्यक असेल व याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देता येईल. तिसरा मुद्दा, आईकडच्या नातेवाईकांचा समावेश आहे का? तर मंडळी, 24 जानेवारीला काढलेल्या अधिसूचनेत फक्त वडिलांकडच्या नातलगांचा उल्लेख आहे, जसं की वडील, आजोबा, पंजोबा. यात आई पत्नीकडील नातेसंबंधांचा उल्लेख नाही. त्यामुळे आईकडच्या नातलगांकडे कुणबी प्रमाणपत्र असेल तर ते इच्छुक व्यक्तीस मिळेल असं नाही. त्यामुळे हे वाद न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. कायदेतज्ञ असीम सरोदे सांगतात की कायद्यात सगळे सोयरे या शब्दाचा अर्थच दिलेला नाही आहे. भारताच्या पुरुषसत्ताक व्यवस्थेमध्ये पत्नीकडील नातेवाईकांना रक्ताचे नातेवाईक असं म्हटलं जात नाही. रक्ताच्या नात्यांची मात्र कायद्यांमध्ये व्याख्या करण्यात आलेली आहे. त्यामध्ये प्रथम दर्जाचे नातेसंबंध, द्वितीय दर्जाचे नातेसंबंध अशी फोड केलेली देखील आढळते. तर रक्ताच्या नातेवाईकांमध्ये साधारणतः एक स्त्री, एक पुरुष आणि त्यांची मुलं हे प्रथम दर्जाचे वारस असतात. एखाद्या पुरुषाची बायको आणि मुलं हे प्रथम दर्जाचे वारस असतात आणि आई, वडील आणि इतर लोक हे द्वितीय दर्जाचे वारस असतात. पत्नीकडच्या नातेवाईकांना रक्ताच्या नातेसंबंधामध्ये स्थान नाही असं ॲडव्होकेट सरोदे सांगतात. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड याबद्दल बोलताना म्हणाले की काल जाहीर झालेल्या अधिसूचनेत आईकडच्या नातलगांचा उल्लेखच नाही आहे. त्यामुळे कुणबी मराठा असा विवाह जर का झाला असेल तर आईकडच्या कुणबी नातलगांचा फायदा मुलांना होणार नाही. ते म्हणाले, आपल्याकडे पितृसत्ताक पद्धती आहे आणि त्याचाच आधार आजवर घेतला जातो. यासाठी गायकवाड यांनी एक उदाहरण दिलं. ते म्हणाले की बीडच्या केजमध्ये विमलताई मुंदडा आरक्षित मतदारसंघातून आमदार होत्या. त्यांचे पती जैन समाजातले होते. विमल मुंदडा यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आरक्षित मतदारसंघावर त्यांच्या मुलांना हक्क सांगता आला नाही, कारण त्यांची मुलं ही आरक्षित प्रवर्गात येत नव्हती. तर मंडळी, काल जाहीर झालेल्या अधिसूचनेत कुठेही सरसकट आरक्षण असा उल्लेख नाही आहे असं गायकवाड यांनी आवर्जून लक्षात आणून दिलाय. चौथा मुद्दा, हा निर्णय कोर्टात टिकेल का? तर कायद्याच्या कसोटीवर हा अध्यादेश टिकेल याची शक्यता कमी वाटते असं सुप्रीम कोर्टातील वकील राकेश राठोड यांनी BBC मराठीशी बोलताना सांगितलं. यांच्या विरोधात कोर्टात याचिका होणार हे जवळपास स्पष्टच आहे असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर कोर्टासमोर याबाबत सर्व बाजूंनी विचार केला जाईल. सरकारने काढलेल्या अध्यादेश घटनेच्या चौकटीत बसणारा आहे का हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होणार आहे. सध्या फक्त दबाव तंत्रामुळे सगळं काही घडत असल्याचं पाहायला मिळतंय असंही राठोड यांनी यावेळेस बोलताना सांगितलं.
तर मंडळी, माणूस म्हणून जेव्हा हा मुद्दा कोर्टासमोर जाईल तेव्हा कोर्ट सहानुभूतीने याचा विचार करणार नाही, तर ते कायद्याच्या दृष्टीनेच त्याकडे पाहतील असंही ते म्हणाले. राठोड यांच्या मते यातून मूळ प्रश्न सुटणं लांबच आहे, पण त्यांची मागणी पूर्ण करणं शक्य आहे का हे पाहावं लागेल. अनेक आंतरजातीय विवाह होत असतात, त्यात मुलांना जात कोणती लावायची हे प्रश्न अधिक किचकट होत जातील. त्यामुळे अशा निर्णयांमुळे आंतरजातीय विवाह करणाऱ्यांचे अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. आंतरजातीय विवाह करणाऱ्यांनी उद्या सगळे सोयरे असल्याचं सांगत आम्हाला ओबीसीत घ्या असं म्हटलं तर अडचणी निर्माण होऊ शकतात. त्याशिवाय याची काही ठोस आकडेवारी असलेला डेटा असल्याशिवाय असं काही करता येत नाही. सरकारकडं घाईमुळं अद्याप तसा डेटा उपलब्ध झालेला नाही, त्यामुळे ते कोर्टात टिकेल असाही मुद्दा कोर्टासमोर असेल. तर महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण दिलंच तर असाच प्रश्न गुजरातमध्ये पाटीदार समाजाचा आहे, त्याचप्रमाणे असाच प्रश्न गुर्जरांच्या बाबतीतला आहे. त्यामुळे सगळेच याच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करतील असं देखील ते म्हणाले. पाचवा मुद्दा, ओबीसींचे काय आक्षेप आहेत? सरकारने काढलेल्या अधिसूचनेबद्दल ओबीसी नेत्यांनी प्रतिकूल मतं व्यक्त केलेली आहेत. राज्य सरकारच्या अधिसूचनेनंतर आता कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ओबीसींच्या कोठ्यातून आरक्षणासाठी दावा करणाऱ्यांचं प्रमाण वाढणार आहे. हेच ओबीसींच्या नाराजीचं सर्वात मोठं कारण आहे. विशेष म्हणजे फक्त शिक्षणासाठी किंवा नोकऱ्या मिळवण्यासाठीच ही स्पर्धा वाढणार नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींच्या जागांमध्ये देखील यामुळे स्पर्धा वाढणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलेल्या प्रतिनिधित्वाचा विचार करता या ठिकाणी आधीच मराठा समाजाचा प्रभाव असल्याचं मानलं जातं, त्यामुळे आता ही ओबीसीसाठी अधिक चिंतेची बाब ठरलेली आहे असं बोललं जातं. तर मंडळी, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मराठा आणि कुणबी यांच्यात अनेक विवाह संबंध निर्माण झालेले आहेत. सगळे सोयरे शब्दासह काढलेल्या या अधिसूचनेमुळे त्या मराठ्यांचा ओबीसीत समावेश होत असल्याची भावनाही ओबीसींकडून व्यक्त होतीये. छगन भुजबळ यांनी यावेळेस बोलताना थेट टीका करत म्हटलंय की मराठा समाजाचा विजय झाला आहे असं म्हटलं जात आहे, मात्र मला हा मराठा समाजाचा विजय आहे असं वाटत नाही असं छगन भुजबळ म्हणाले.
ते पुढे म्हणाले आहेत की अशा रीतीने झुंडशाहीने नियम कायदे बदलता येत नाहीत. आम्ही मंत्रिमंडळाने आम्ही कुणालाही न घाबरता निर्णय घेऊ अशी सर्वांनी मिळून शपथ घेतलेली आहे. ही फक्त सूचना आहे, त्यावर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवलेल्या आहेत. त्यानंतर त्याचं अधिसूचनेत रूपांतर होणार आहे. त्यामुळे ओबीसी आणि इतर समाजातील वकील आणि सुशिक्षितांनी लाखोंच्या संख्येने हरकती पाठवाव्या असं आवाहन भुजबळांनी केलं आहे. विविध समाजामधील जे अभ्यासक आहेत त्यांनी याचा अभ्यास करून हरकती पाठवाव्यात. त्यामुळे याबाबत लोकांची दुसरी मतं सुद्धा आहेत हे सरकारच्या लक्षात येईल असंही ते यावेळेस म्हणालेलं आहे. समता परिषदेच्या माध्यमातून आम्हीही अशा प्रकारे हरकती पाठवण्याचा विचार करणार आहोत असं देखील भुजबळ म्हणालेले आहेत. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयानंतर ओबीसींची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत की फक्त नोंदी असणाऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुकर केलेली आहे. कुणाचाही कुणबीमध्ये समावेश केला नसल्याचं फडणवीसांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे.